नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ही आपली पिल्ले आहेत, 4 दिवसाची आहेत आणि इकडे सुद्धा आपली पिल्ले आहेत, हे बघा. आणि इथे सुद्धा आपली पिल्ले आहेत, आपण ब्रूडिंगला ठेवलेली आहेत. आता या दोन, हा कप्पा आहे ना आणि हा कप्पा, हे या कप्प्यामधील आपण पिल्ले 5 ते 10 दिवसामध्ये बाहेर सोडणार आणि ही पिल्लं आहेत यांची ब्रूडिंग करणार. तर मित्रांनो, आता यांना खाद्य पाणी वगैरे ठेवायचं आहे सर्व काही. तर आज आपण मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी काय करणार आहे ते. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल आपण कोबीचा पाला, फुलावरचा पाला आणि फुलावर आणि टॅमॅटो मार्केटमधून आणलेले आहेत, मार्केट वेस्ट. तर आणून आपण चांगल्या पद्धतीने धुवून घेतलेला आहे मीठ पाणीमध्ये. आणि मी आता इथे पूर्ण कटिंग करतो आहे आणि थोड्या वेळानंतर कोंबड्यांना नेतो, तर ते तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपण केलं आहे सर्व. आता आपलं पूर्ण कटिंग करून झालं आहे. टॅमॅटो आहे, आणखीन फ्लावर वगैरे असं सर्व काही आहे. तर आता कटिंग पूर्ण करून झालं आहे. तर आपण आता जाऊ आणि कोंबड्यांना टाकू सर्व. कशा प्रकारे खातात ते तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्या एकदम मार्केट वेस्ट खूप आनंदाने खात आहेत. आपण तर प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे खाली, जेणेकरून आपण आणलेला आहे त्याला घाण लागायला नको. आपण पूर्ण मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. कोंबड्या पाहू शकता कशा प्रकारे खातात एकदम खूप छान पद्धतीने. तर आपण पूर्ण बारीक कटिंग करून घेतलं आहे. आणि मित्रांनो, शक्यतो मी आता मार्केट वेस्ट बंदच केलं आहे, कारण की त्याच्यावर कीटकनाशके मारलेले असतात आणि तो मार्केट वेस्ट कुठनं म्हणजे येतो भाजीपाला आपल्याला काय माहीत नसतो. आणि आज मार्केटला गेलो होतो म्हणून आणलं आणि स्वच्छ मिठाच्या पाण्यानं धुतलं, त्यानंतर आपण टाकलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा खाद्यावरचा खर्च कमी करू शकताल, फक्त की जो मार्केट वेस्ट आणाल तो धुवून घ्या चांगल्या पद्धतीने आणि आपल्या कोंबड्यांना द्या, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना काही प्रॉब्लेम व्हायला नको. या कारणासाठी अर्धे जण मार्केट वेस्ट टाकत नाही आहेत, कारण की आपण कोंबड्यांना पूर्ण जोपासतो आणि थोड्याशा चुकीमुळे आपल्या कोंबड्यांना काही होऊ शकतं. त्यासाठी आपण असं पूर्णपणे नियोजन करायचं आहे. तर हे बघा आपली पिल्लं, या कोंबडींची पिल्लं आहेत, ते आपण इकडे ब्रूडिंगला टाकलेत. मस्त आहेत बसलेले, पाहू शकता तुम्ही. आपण पूर्ण पिल्लं एकत्र केलेत आणि टाकलेले आहेत.
तर ह्या कोंबड्या त्यांच्या जवळ येतात नुसत्या. आपण पाणी वगैरे ठेवलेलं आहे, खाद्य ठेवलेलं आहे आता. आणि इकडे सर्व आपण पाणी वगैरे मारून घेतलं आहे, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना थंडावा राहण्यासाठी. हे बघा, आपण सर्व पाणी वगैरे मारून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या इथे कोंबड्या खोड बसवल्यात आपण. हे बघा, खोड कोंबड्या बसवल्यात मस्त. आणि इन्क्युबेटरला सुद्धा अंडे आहेत आपले. हे बघा, आपण खाद्य वगैरे ठेवलेलं आहे त्यांना, पाणी. इथे सुद्धा वरती एक आहे, इथे एक आहे. इथे कोंबड्या होत्या त्या अंडे फुटले, तेच पिल्लं आपण तिकडे घेतलेले आहेत. तर असं सर्व सेटअप आपलं. पिल्ला इथे सुद्धा पिल्लं आहेत. हे आपण अंडे ठेवलेले आहेत कोंबड्या खातात म्हणून. हे बघा कसे गारव्यामध्ये बसलेले आहेत सर्व पिल्ले. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा आपला एक ब्रँड आहे, नाव नाही मी हे केलं. तर आपण मोठ्या कोंबड्यांना थंडी आहे त्या कारणाने 1 लिटर पाण्यामध्ये 10 ml देणार आहोत सर्व कोंबड्यांना रात्री पाणी पिण्यासाठी, जेणेकरून कोंबड्यांना याच्यामुळे गरमी येईल आणि आपल्या कोंबड्या तंदुरुस्त राहतील. त्यासाठी आपण याचा प्रयोग करतो थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये पण करतो, त्यांना गरमी येण्यासाठी कोंबड्यांना. तर आता मी 1 लिटर पाण्यामध्ये टाकून देणार आहे, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे करणार आहे ते. तर चला पाहूया. तर आपण 1 लिटर पाणी घेतलेलं आहे, अंदाजे 10 ते 12 ml आपण टाकणार आहोत आणि कोंबड्यांना देणार आहोत. कोंबड्यांना पण दारू दिल्यावर त्यांना चांगलं वाटेल, काहीतरी वेगळंच. पण खरी गोष्ट आहे, याच्यामुळे कोंबड्यांना आहे ना दारू म्हणजे ओल्डमंक आहे ही. तर याच्याने तुम्हाला माहीतच असेल काय काय फायदे माणसाला सुद्धा होतात, तर कोंबड्यांना सुद्धा होतील. तर त्यासाठी आपण टाकलेलं आहे आणि आता आपण पूर्ण मिक्स करून पाणी कोंबड्यांना देणार आहोत रात्रीच्या वेळी, कारण त्यांना थंडीमध्ये चांगले वाटेल त्यासाठी. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपल्या कोंबड्या एक एक करून पाणी प्यायला येत आहेत आणि पाणी पित आहेत. याच्याने सर्दीला सुद्धा भारी असतो. तर आपले पिल्ले एक एक करून येत आहेत आणि पाणी पित आहेत, तुम्ही बघा.
हे बघा, आस्ते आस्ते एक एक पाणी आलं आहे प्यायला. तर आता पूर्ण 1 लिटर पाणी आपलं संपलं तर पूर्ण कोंबड्यांना पाणी होईल पूर्ण. ज्यांना तहान लागले ते येऊन पाणी पितील. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असेल तर ANANYA FARM परिवारला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा आणि अशाच छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटू. बाय मित्रांनो, धन्यवाद.